नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. पेंडाखळे गायरानमधील विनापरवाना सोलर प्रोजेक्टचे काम ग्रामपंचायत गावकऱ्यांनी पाडले बंद. पेंडाखळे येथील गायरान गट नंबर चारशे शेहेचाळीसमध्ये सोलर प्रोजेक्टच्या शासनाच्या आदेशाने चालू आहे. पण सोलरचा प्रोजेक्ट करत असताना गायरान गट नंबर चारशे शेहेचाळीसमध्ये व त्या आसपासचे जे गट नंबर आहेत त्यामध्ये ग्रामपंचायतला व गावकऱ्यांना कोणतीही कल्पना न देता या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून काम चालू सुरू केले आहे. गायरान हे जनावरांसाठी व स्थानिक लोकांना ये जा करण्यासाठी व अडचणीसाठी वापरण्यासाठी आहे. या प्रोजेक्टमध्ये जनावरांच्या व लोकांच्या ये जा करण्याच्या वाटेची मोठी अडचण होत आहे. कंपनीने येथे येऊन केलेला मनमानी कारभार आम्ही चालू देणार नाही, असे सुरेश कांबळे यांनी ग्रामस्थ व पदाधिकारी यांच्या वतीने जाहीर केले व कंपनीचे काम बंद पाडले. फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्रसाठी शाहूवाडीहून आनंदा तेलवण.